ट्रॅव्हल्स खाली झोपलेल्या इसमाचे चाकाखाली येऊन डोके चिरडले. विटाळा ट्रॅव्हल्स पॉईंट जवळील घटना. आज दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या दुपारी अंदाजे चार वाजून पंधरा मिनिटांनी ट्रॅव्हल्स खाली झोपलेल्या इसमाच्या अंगावरून चक्क ट्रॅव्हल्स गेल्याने व यामध्ये झोपलेल्या इसमाचे डोके चिरडल्याने त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. प्राथमिक माहिती अशी की पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मोठ्या पुलाजवळील विटाळा ट्रॅव्हल्स पॉईंट जवळ अगदी काहीच वेळापूर्वी दुपारी अंदाजे चार वाजून पंधरा मिनिटांनी अमोल अवसरमन, वय अंदाजे पस्तीस वर्ष, राहणार मेहकर, नाव तेथील उपस्थित लोकांच्या सांगण्याप्रमाणे हा रुद्रा नाव असलेली ट्रॅव्हल्स वाहन क्रमांक पी वाय झिरो पाच ई एकोणीस अठ्ठावन्न या ट्रॅव्हल्स खाली झोपून होता. या ट्रॅव्हल्स वाहन चालकाने गाडीची कोणत्याही प्रकारची तपासणी न करता, म्हणजेच कोणी व्यक्ती अथवा जनावर गाडीखाली किंवा आजूबाजूला आहे का याची पुष्टी न करता गाडी सरळ चालू केली व समोर घेतली. परंतु याच गाडीखाली अमोल अवसरमन हा झोपून होता. सदर ट्रॅव्हल्सचे मागचे चाक हे त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. पस्तीस वर्षीय अमोल अवसरमन हा मेहकर येथील रहिवासी असून साईराम नामक ट्रॅव्हल्स वाहन क्रमांक एम पी दहा झेड एफ सत्याऐंशी शहात्तर यावर चालक म्हणून होता. सदर घटना घडताच ट्रॅव्हल्स वाहन क्रमांक पी वाय झिरो पाच ई एकोणीस अठ्ठावन्न ज्या वाहनाने घटना घडली त्याचा चालक शहर पोलीस स्टेशन येथे गेला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदर घटनेची माहिती पुसद शहर पोलीस स्टेशन येथे होताच तात्काळ अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळ गाठले व घटनास्थळाचा पंचनामा केला. या सर्व घटनेत लक्ष वेधण्याजोगी बाब अशी की तेथील उपस्थित लोकांच्या सांगण्याप्रमाणे या ट्रॅव्हल्स पॉइंटवरील वाहनांचे कागदपत्र क्लिअर नसल्याची माहिती मिळाली आहे आणि या संदर्भात पोलीस प्रशासनामार्फत चौकशी करण्याचीही मागणी करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. लवकरच या घटनेसंबंधी अतिरिक्त माहिती प्रसारित करू. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.